मी अजित पवारांवर गद्दारीचाच शिक्का नक्की शंभर टक्के.
हा.
का ज्यांनी उतारवयात पवार साहेबांना सोडलं त्यांच्यावर नक्की शंभर टक्के ते गद्दारच.
एकनाथ शिंदे तर म्हणतात त्यांची खरी शिवसेना.
आता त्यांची ते म्हणतात का सर्वे त्यांची आहे.
हा.
पण आम्ही उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहे.
एकनाथ शिंदेबद्दल काय वाटतं तुम्हाला मग?
आता ते चोराचोरीचं राजकारण चालू आहे, तर काय करणार आहे आता आपण?
हा.
महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आणायचंय, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री करायचा आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामधून महाविकास आघाडीचा उमेदवार सत्यशील दादांच्या रूपाने निवडून जाणं गरजेचं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना, शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस पक्ष असू द्या, सगळ्यांनी ठरवून टाकलंय.
आमची घोषणा एकच, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.